शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख धर्मराज दादा बगले यांच्याकडून पूरग्रस्तांना अन्नधान्य किटचे वाटप. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना भीमा नदीच्या महापुराने थैमान घातले असून नदीकाठच्या गावातील लोकांचे खूप मोठे नुकसान झाले असून त्यांना राहण्यासाठी घरसुद्धा सोडून द्यावे लागले असून ते इतरत्र जाऊन राहत आहेत. त्यांना जेवणाची सोय व्हावी म्हणून शिवसेनेचे प्रमुख अमर पाटील यांच्या आदेशाने शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख धर्मराज दादा बगले यांनी स्वखर्चाने बोळकवठे, ब्रह्मदेवनगर, औराद, वडकबाळ येथे जाऊन मदत करण्यासाठी धावून आले आहे आणि त्या गावातील नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. आम्ही सोबत आहे, काळजी करू नका, असे बगले यांनी धीर दिले आहे. यावेळी सरपंच आमसिद्ध बगले, चटप्पा कुंभार, नागेश कोल्हे, अमित पाटील, बाबूराव बिराजदार उपस्थित होते. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news.
जिल्हा प्रमुख अमर मालक पाटील यांच्याकडून आदेश आला की तात्काळ बोळकोटा म्हणा, आपल्या संघ कुठं कुठं अडचणी पूरग्रस्तमध्ये लोक आहे जाऊन मदत करा म्हणून आदेश आल्यावर आम्ही तात्काळ 2 दिवस झाले आम्ही गावागावात फिरू लागलो आणि आता सगळं आता येऊन आम्ही बघितलं की सगळ्या व्यवस्था अन्नदानाचं किट देऊन आणि त्याला सगळ्या जनावरचं त्यांनी लोक सांगितलं मला जनावरचा असा असा प्रॉब्लेम आहे म्हणून. तात्काळ एका तासात आम्ही सांगितलं की काहीतरी व्यवस्था करतो, चाऱ्याचं सुद्धा व्यवस्था करतो म्हणून त्याला आता आश्वासन देऊन आम्ही आलो. पण आता पुढं 13 मैला चाललो, सगळीकडे अजून काय काय बघायला चाललो.
ಅಮರ್ ಪಾಟೀಲ ಆದ್ಮೀಯ ಅವ್ರು ನಮ್ಗೆ ಸರ್ ಹೊಳಿ ಬಂದಕರ 5 ವರ್ಷ ಅಕ್ಕಿ ಕಟ್ಟಿ ಉದಾನ ನಮ್ಗೆ ಹಾಸಿಗೆ ಎಲ್ಲ ತಂದು ಕಿಸಿ ನಮ್ಮ ಮನೆ ತನಕ ಘರ್ಪಟ್ ಮಾಡ್ಯಾರ. ಈ ವರ್ಷ ಆದ್ರೂ ಯಾರೋ ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಕೆಟ್ಟ ಸಂಕಟದಾಗ ಬಿದ್ದ ಅವರೆಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಗೋಧಿ, ಅಕ್ಕಿ, ಧಾನ್ಯ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಸ್ವತಃ ಬಂದು ಕಿಸಿಂದ ಅವ್ರು ನಮ್ಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಯಾರ. ಅವ್ರ ಮಾತೇ ನಾವು ಆಭಾರ ಮಾಡ್ತೇವೆ. ಹಿಂಗೆ ಅವ್ರಿಗೆ ದೇವ್ರ ಆನಂದ ಇರಬೇಕು ಹೇಳಿ ನಮ್ದು.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.